खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहोत प्रथमच अत्याधुनिक मशिनरीयुक्त जिम फोर्स फिटनेस.
फोर्स फिटनेस.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. पंडित श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या एकशे तेवीसव्या जयंतीचे औचित्य साधत गडहिंग्लजमधील पंडित श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालयाचे अध्यक्ष संदीप नाथबुवा यांनी आपल्या कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांसह उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज येथे सर्व रुग्णांना ड्रायफ्रुट्सचे वाटप केले आणि त्याचबरोबर भडगाव येथील गुड्डादेवी टेकडीवर उपयुक्त अशा झाडांचं वृक्षारोपण करून हा वाढदिवस त्यांनी साजरा केला.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी ज्यावेळी काश्मीरमधला मोठा प्रश्न बिकट होता त्यावेळी त्यांनी तिथं आंदोलन केलं आणि ते आंदोलन यशापर्यंत नेलं. त्यासाठी तीनशे सत्तर कलम जे आज आपण म्हणतोय, तीनशे सत्तर म्हणजे काय, की तीनशे सत्तर कलम म्हणजे की आपल्याला भारतातल्या लोकांना श्रीनगरमध्ये जम्मू काश्मीरमध्ये जाण्यासाठी वाव नव्हता. त्यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी एकोणीसशे बावन्नला उपोषण केलं आणि त्या उपोषणाला यश मिळवून दिलं आणि यश मिळाल्यानंतर आपल्याला तिथं जम्मू काश्मीरमध्ये आपल्याच देशामध्ये आपल्याला जाण्यासाठी तिची सोय करून दिली. त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीनशे सत्तर कलम हे हटवून दिलं. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्या काळामध्ये एक विधान केलं होतं की एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान नहीं चलेंगे. कारण आपण एकाच देशामध्ये राहतोय तर स्वतंत्र झेंडा का, स्वतंत्र त्याचे वेगवेगळे निशाणी का? भारताच्या एकाच छताखाली राहतोय, तिरंग्याखाली राहतोय. त्याच्यामुळे एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान नाही हा नारा दिला आणि तो नारा इतका बुलंद झाला की त्या नाऱ्यानंतर की आपल्याला तिथं परमिशन मिळाली प्रत्येक भारतीयांना की बाबा जम्मू काश्मीर श्रीनगरमध्ये फिरण्याची.
श्यामा मुखर्जींचे विचार जसे वाढत आहेत, वाढत चाललेत समाजात, तसेच ह्या झाडाचं संरक्षण करून ह्या समाजामध्ये त्यांचे विचार रुजवण्याचं काम ही लोक आम्ही करत आहोत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सूरजसह लता पालकर, गुड्डाई डोंगर, भडगाव.